हा अब्बा अब्बा अब्बा.
<laughs> आबा आहेत का? आबाचीच गाडी आहे का? हा.
अब्बा बदी अब्बदी.
अरे बापरे, <laughs> दीदीला घेऊन चालला का लागे? जाय जाय, आबाजी आले. बापरे बाबा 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 बाबा, पप्पा पा ना.
<laughs> या या या, ये ये ये. पाहिले काहीच नाही आणलं आज म्या हातात. ध्यानात नाही नाही रे, लेकरं जागीच आहेत. ये रे बा, चला आपण दुकानात जाऊ.
अब्बा.
हा, तू तू जाय जा, तू जा जा.
<laughs> कोण येते पहिले? कोण येते पहिले? बाई येते का दादा येते? अरे बापा रे, दादा न शितलं, दादा न शितलं गड्या. <laughs> ये मा बाई ये. चला आपण दुकानात जाऊ. काहीच नाही आणलं लेक म्या. हा.
काही नाही पप्पा, काही नाही न्यायला लागत दुकाना बिकानात. कशाला, घरीच नाही सर्व, कशाला दुकानात जायला लागते?
नाही लेकर एवढे आले, चॉकलेट पाहिजे होते आज लेक. <laughs> म्या काहीच नाही आणलं.
आता का रोजच आणा लागते का पप्पा? काही नाही आणा लागत चॉकलेट, त्याचे दात खराब होतील.
अरे दात खराब होतीन का या भोबळीचे? या भोबळीचे दात खराब होतीन का? हा? <laughs> हट, हट. काय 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 पाहिजे, काय पाहिजे? हा.
त्याला काही लागू की ना लागू, त्याच्या आजीनं सांगलं होतं ते आणलं का तुम्ही?
अरे बापा रे, आता बुडी कल्ला करते. बुडीचा मलम आणलाच नाही म्या. यादच नाही व, यादच भुललो.
हा, मला वाटलंच ना, तुम्हाला तर काही सांगून फायदाच नाही. मग पोराईले सांगितलं असतं ना, सात काम सोडून मला मलम पहिले आणतात मायल्या खरं, पण तुम्हाला 4 दिवस झालेच सांगून राहिले, तुम्हाला यादच राहत नाही. बाकी साऱ्या गोष्टीची याद राहते तुम्हाला बराबर, मलमाची नाही राहत तेवढी.
बुडी भडकली रे लेकर हो.
हा, मी नाही बुडी गिडी, तुम्ही झाले असन बुडा, मी नाही झाले बुडी. आनंदा, तू आबाला सांग, तुम्ही झाले म्हणा म्हातारे बुडे, नाही आजी नाही झाली म्हणा, म्हणून तर तुम्हाला याद राहत नाही म्हणा. वय झालं म्हणा तुमचं आता. <laughs> पप्पा, मी चहा आणते.
अरे नाही बाई, सुन बाई, राहू दे. ये पहिले बापा तो सासूचा मलम आणतो ना, नाही तर ते तर मला अजून डोकसं खाईन. ते चहा मा घशाच्या खाली उतरू देईन काय?
हा, पाय ना तू आबाले किती काळजी पडली. हा, 4 दिवसापासून सांगून राहिले, हो आणतो ना, अरे येतच नाही. नावच भुललो, कारण सांगून राहिले, आणून येत राहिले. अरे आता लागे घरी येऊन जाता का लागे? राहू दे आता, सकाळी गेले की आण जा.
श्यामाला दे ना सांगून, श्यामा आणते ना.
अहो श्याम तर आणतेच, पण म्हटलं एखाद्या बाबतीत तुम्हाला सांगा. हा, किती का आणता तुम्ही तर पा, का फक्त गोष्टीच आहेत तुमच्या? हा?
आजी.
हो, तो आबाच्या गोष्टीच आहे. ये बा बाई.
<laughs> काहून वा आजी एवढी काहून गरम होतं व निरा तू? कोई जरा शिक प्रेमानं बोलत जाणं, निरा खेकसत ते नातू पाहतात आता.
हो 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 हो, तुमचे नातही तुमच्याच सारखी. पाय ना आबा आले तर कसे आले लागे तुरु तुरु. अहो ते बसेल होते, खेळून राहिले ते लागे ते. तुमच्या गाडीचा आवाज आला ना बरोबर ओळखलं का काय काय माहित ते ना. अहो निघाले ना दोघे जण, यानं लागे तिचा हात धरला आणि लगे चालले तुरु तुरु. म्या म्हणलंच पाहतच होता कुकडे जातात तो. <laughs> तो बरोबर आले लागे इकडे. ते ना ओळखलं आबाचीच गाडी आहे आपल्या. इतके चतुर आहेत लेकरं.
<laughs> नातू कोणाचे आहेत?
बाप्पा हुशार आबाचे, हुशार ना तू. <laughs> मम्मी तुम्ही घेताय का चहा? कर बाई आता. पण तो सासऱ्या माने फिक्का नको करू माय, मले मले गोड करजो. मला नाही आवडतो पानसटला फिक्का चहा, तेलेच देत होतो.
ए, मीना ते हे दे बरं, ते बाहेरचे थैली दे बरं.
काय हो माय निघते नाही बाई, याच्यातलं कुठेच ठेवलं काय सांगा बाई. हे मी ना म्हणे याच्यातच आहे म्हणे. म्या म्हणलं गोदड्या शिवतो, 2-3 लेकराले लागतातच, याच्यातच आहेत म्हणे ना जुने शाळेत ते कुठे आहेत काय सांगा बाई ठेवेल.
अरे मीना मी काय म्हणून राहिलो?
मीना नाही म्हणलं इकडे, मीना तिकडेच होती.
अरे मला आवाज आला, मला वाटलं हेच आहे का. बरं कुठे गेली हे? तिकडे पाहिलं मी ती नाही तर ती.
तर ती बाबूजवळच तर होती.
नाही मी आता पाहिलं लेख मारलं हे इकडंच आहे का.
अमाय मग बाबूजवळ कोण आहे? हे कुठे गेली तर काय झालं?
कुठे गेली ती बा?
अहो कुठे नाही, ते जवरी आलता त्याच्या जवळ गेली होती. काय झालं माय पोराला घेऊन गेली का मग संग? मी पाहुणे म्हणतात बाबूजवळ नाही, पोराला टाकून नाही जाऊ बाई. नाही मामा, मामाजी आहेत ना बशीर. काय काम होतं तुम्हाला?
मी काय म्हणतो तो हे काय लागलं तो हाताले?
चल बाई कधी ते कपडे पाहून राहिले ती माय दिसून नाहीत राहिले जात तिकडे आपस पाहिजे म्हणतात बऱ्यानं तिले विचारेल. काही नाही, ते लागलं होतं उलसक.
चटका लागला नाही?
हा चटका लागला होता. काही नाही, ते पापड तळायला गेली आणि लागला चटका.
सांभाळून करणं काम, किती गाई गडबड किती करतं निरा मेटासारखी निरा पिसाटल्यावानी कामच करत राहतं. जरा काळजी घेणं तब्येतीची. पाय बरं किती चटका लागला तो हाताले.
दादा मला हा प्रॉब्लेम सांग रे, मला समजूनच नाही राहिला गड्या. याचं मेथड सांग बरं कशी आहे तर.
जाय व, मला टाइम नाही आहे, मी चाललो खेळायला.
सांग ना रे. अरे तुला तर अभ्यास राहिला, तू कोण चालला खेळायला? तुला अभ्यास राहिलाय ना, टेस्ट आहे ना तुला बी उद्यापासून.
तर बादर बादर करू नको, चुप राह. असू दे आहे टेस्ट, मला अभ्यास होईल आहे.
कधी केला रे तुया? हा, काल शाळेतून आला तेव्हा इथे खेळूनच राहिला, आधी सकाळपासून हिंडूनच तर राहिला. बाबू, उद्या उद्या टेस्ट आहे ना, सुट्टी आहे तर घेणं करून. मला तर झालं बा, एकच चॅप्टर राहिला आता, मग झालं मला.
मग तुला करायचं तर करणं अजून कर, मला करायचं तर मलाही कर. काय बडबड करू, मला झाला म्हणून सांगितलं ना. उगाच आईला फालतू ऐकू जाईन तर आई मग कल्ला करते. मग तू पुस्तक घेऊन बसत, काही धंदा नाही तुले, पुस्तक घेऊन बसत नाटक करत. आईले वाटते की तुला अभ्यास करतो आणि मी काही करतच नाही. मी सगळं शाळेतच करून ठेवत असतो ना. त्यासारखा झामला थोडी आहो मी, दिवसभर पुस्तक घेऊन बसतो आणि करत काहीच नाहीस. मला असं पाहिल्या पाहिल्या समजते, मला आयक्यू लय स्ट्रॉंग आहे ना. मी असं पाहतो प्रश्न तर त्याचं उत्तर सांगतो. तुला नाही आहे मला झामले भोकमपट्टी करत राहतो नुसतं एकच एक एकच एक प्रश्न रट्ट पाठ करून ठेवतो तू. मला काय माहित नाही का तुला काय येते मग? म्हणून दिवसभर तुला अभ्यास करावं लागते. ढ आहेस तू, ढ डप्पू, म्हणून तुले दिवसभर अभ्यास करावं लागते. मी असं आहे 5 मिनिटात एक चॅप्टर कम्प्लीट करतो.
आह, पाहिला लय पाहिला तुला ऐकू स्ट्रॉंग, म्हणून तर रोज वर्गाच्या बाहेर उभा असतो. सांगू का मम्मीले? हा हा, मम्मी वा मम्मी.
अरे भादरे काट्टे, जास्त चपर चपर करशील ना तर चिपरी येऊ कसाच ओढीन तू आले. चुप चुप एकदम.
हा, मग सांग मला काय ऐक, नाही तर मी आईलेच सांगीन.
आणि इकडे काही येत नाही ना काही नाही, नुसतं बॉम्ब बोलत राहते दिवसभर. ट्युशन लावून ट्युशन मध्ये कोण विचारत वा? शाळेत येत नाही, ट्युशन मध्ये विचारत नाही, घरी बसते डोकसं खात. शाळेत केलं ट्युशनले केलं की झालं अभ्यास, घरी काय करायला लागते? तेच ते घरी करायचं होतं तर मग ट्युशन कायला लावली? ट्युशन घरी करायचं काम नाही पडलं म्हणूनच लावली ना.
सांगतं काय, जसं शानपणा करू नको. तुला काय येते तुला माहिती आहे ना मला. तुला येत नाही हे सांग ना, येत नाही का तुले? तरी मम्मी सांगतो, मम्मी यानं काहीच नाही केलं हो मम्मी, सातवीत पाय याला काहीच येत नाही.
काय वय जग्या, सांगतं की नाही त्या पोरीले? काय बाई वल्ल काटताय, थांब बरं, कुठे गेलं ते दांडकुड, कुठे गेलं? हा, साजऱ्याचे पाय कळू शकतो कसा जाते घराबाहेर तर पाहतोच आता. शिकवतो की नाही शिकवत त्या पोरीले? सांग बरं तिले काय आहे तर. एकच पोरगी बाई लेकरू अभ्यास करते. या जग्याले तर बाई गावभर इंडियापासून फुरसत भेटीन ता पुस्तक उघडीन.
आई सांगून राहिलो, इलेच काही येत नाही. दे बा, आण, आण, सांगतो. चुमाले हे होतं का मागच्या वर्षी? हे लेसन तर मला दिसलंच नाही पुस्तकात. हे होतं काय? हे तर मला लक्ष नाही. मलाच पुस्तक आहे ना हो मागच्या वर्षीच.
नाही तर काय काय नवीन आणलं काय? कळत आहे ना, येत नाही ना काही, येत नाही ना, शिकलाच नाही ना तू, अभ्यास केलाच नाही ना त्या. थांब, मम्मीला सांगतो.
थांब ना मग. हे तर म्या हे मला म्या मागच्या वर्षी पाहिलंच नाही ना. हे मास्तर शिकवलंच नाही वाटते बा मागच्या वर्षी.
अरे बापरे, अभ्यास चालू आहे का? <laughs> करा करा.
<laughs> अरे बाबा बाबा, आता काय म्हणते? पिंकीचं कसं आहे अभ्यास गिभ्यास कसं चालू आहे पिंकीचा?
लोकांच्या सांबार चौकशा करायला सांगा दादाले, स्वतः अभ्यास नाही करत. उद्या टेस्ट आहे तरी अभ्यास नाही करून राहिला. बाबा, मी सकाळपासून अभ्यास करून राहिली, दादा करूनच नाही राहिला.
अरे जग्या, अभ्यास नाही करू राहिला का?
मग बाई आले का? मी आता म्हणलं आजही राहता का मुक्कामी?
काय म्हणे माय, याची आजी आली नाही का?
नाही माय, थांबली मग बाई जोड. अभ्यास करा रे, ए पोर हो, अभ्यास करा. ए जगन्या, अभ्यास कर.
हो, आलोच आलोच, मी अभ्यासच करतो.
काय करा बाई बुढीचं खरं ना. हा भेट घेऊन येतो म्हणे, राहिली तर तीच सारा धंदा माल्यावरच. कालचंही धुणं ठेवलं म्या, आजचंही ठेवलं. म्हटलं आली बुडी की आपच बसते कपडे धुत. काय बाई बाई, साऱ्या 2 दिवसाचे कपडे जमा करून ठेवले, आता मलाच धुवा लागतील. मला वाटलंच ना बुडी गिडी येणारच नाही. भल्ल पोरीच्या घरी राहा वाटते. इकडे माझ्यानं धंदा होत नाही ना.
पान देवा.
हा, तुम्ही घेऊन कोण ना आले आते पहिले काले ठेवलं होतं ते उगाच.
जाऊ दे बा, मी अभ्यास करतो बा, उद्या टेस्ट आहे. दादाला कमी पर्सेंट भेटते, मला जास्त भेटते.
काय झालं?
काय नाही, पोट दुखून राहिलं.
हा, काय खाल्लं होतं वाटते ते? काही उचल खाचल केलं? काय केलं?
काहीच नाही ना, काहीच नाही खाल्लं. काही उचललं, काही नाही उचललं. कशाला मी?
मम्मी, इकडे.
काय रे बाबू?
हे पाय बरं, हे पोट दुखते म्हणते.
ओ my बाई, काहून हो पोरी, काय झालं? का हो, कसं दुखते? मम्मी, असं राहून राहून दुखून राहिलं. काय उचललं गचललं का माय? कुठे चढली गेली होती का? नाही ना, मी काहीच नाही केलं. बरं अंग टाक, बसू नको, अंग टाक, पाय लंबे कर. हा झोप, लंबे कर पाय. काय नसतं, कधी कधी तसंही दुखते ते. उस्ती काढ माय, एवढं उस्ती घेता डोक्याची.
अहो मम्मी, दवाखान्यात जाऊन नाही तर.
थांब रे, आणि उठलं सुटलं की दवाखान्यात तसं काय घंटाभर वाटतं पाय. का बाई, कसं दुखते? मळमळ होते ना? नाही, फक्त पोट दुखून राहिलं, मळमळ नाही होऊन राहिली. संडासले जागी वाटते का माय? संडासले जातं काय? नाही ना मम्मी, तसंच दुखून राहिलं. काय झालं? अहो मोहिनी, बाय बरं, पोटच दुखते म्हणते. हा रश्मी, हा आता तर मग हो, खाली तर काही सांगितलं नाही, तू वर चालली आली. मला वाटलं झोपेलच गेली का? हो ना ताई, थोडं थोडं दुखत होतं, म्हटलं थोडा वेळ आराम करा बरं वाटेल, पण काही बरं नाही वाटून राहिलं. जाऊ दे बाप्पा, घेऊन जाईल दवाखान्यात. काय समजत नाही आपल्याला. तसे जायचंच होतं ना, सकाळी परवा जायचंच होतं ना तुले, मग परवाच्या दिवशी. मग काय करू नाही, जाय आजच. हा तपासणी होते ना, आता हे दुखून राहिलं तर सांग नाही होते. हा जाय, उठ बरं बाई, चल चल, मी येऊ का संग?
हो, चल मम्मी.
कुठे आहे त्याची ती फाईल, कुठे?
त्या ड्रॉवर मध्ये आहे, टेबलवर.
रश्मी, काही घाबरू नको, काही नसते होत. जा, मम्मी येतात सोबत, जा दवाखान्यात चेकअप करून ये. हा, हो मम्मी, असं जाणे वाटून राहिलं. नाही माहीत तसं असते का कुठे? जाणे वाटलं दवाखान्यात जाच लागेल ना माय बाई. तसं कसं समजणार आहे? एक काहीच नाही ना, चढली नाही ना तू कुठे? बाई शपथ ग, सांग मला, खरं सांग. पाय की घसरला का? नाही ना मम्मी, काहीच नाही ना.
बरं, काय नाही होत, चल चल दवाखान्यात जाऊ. वहिनी, तिकडे नाही ना, इथे टेबलवरच आहे ना ते लाल पन्नी. हा, ते लाल पन्नीतच आहे, तिचीच फाईल आहे ते.
हे हो, मेरी बाई तेच पाहायला गेलते, म्हटलं तिकडेच आहे का. बरं बरं, पाण्याची बॉटल देतो रश्मी सोबत. जा मम्मी, तुम्ही जा सोबत त्याच्या. हो ना, जातो मी. चलो बरे, चलो बाई. मोहिनी, तो सासरे आले की ताट वाढतो बाई त्याले. मम्मी, ते करतो मी, जा तुम्ही तिला घेऊन.